ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याचं सोलापूर जिल्ह्यामध्ये आगमन झालं. पंढरपूरला येणाऱ्या भाविकांच्या संख्येमध्ये लक्षणीय वाढ होतीये. चंद्रभागा नदी तीरावर भाविकांची गर्दी पाहायला मिळतेय आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष कुलकर्णी यांनी. पाहूयात. चंद्रभागा नदी तीरावर भाविकांची गर्दी पाहायला मिळतेय. वारीसाठी असंख्य लोक पंढरपूरमध्ये पोहोचलेले आहेत. भाविकांची गर्दी आहे आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये पालखीचं आगमन झाल्यानंतर भक्तिमय वातावरणामध्ये पालखीचं स्वागत करण्यात आलं.
पंढरपुरात येणाऱ्या भाविकांची संख्या तासागणित वाढत चाललेली आहे. आपण पाहत असाल, हा चंद्रभागा नदी घाट आहे, चंद्रभागा नदी आहे आणि हे वाळवंट आहे. वाळवंटात हजारोच्या संख्येने भाविक भक्त दाखल होऊ लागलेले आहेत, स्नान करत आहेत, श्रद्धेने स्नान करत आहेत. येणाऱ्या भाविक भक्तांच्या सुरक्षिततेसाठी चोख तगडा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. चंद्रभागा वाळवंटात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. भाविक भक्तांसाठी नगरपालिकेकडून सर्व सोयी सुविधा दिल्या गेलेल्या आहेत आणि येणाऱ्या भाविक भक्तांना प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे की आलेल्या भाविक भक्तांनी फार खोल पाण्यात जाऊ नये, नदी काठावर स्नान करावं, नदी काठावर स्नान करून शुद्ध पवित्र स्नानाचा आनंद घ्यावा. सध्या पालख्यांचं जिल्ह्यात आगमन झाल्यामुळे अगदी पंढरपूरच्या जवळ येऊ लागल्यामुळे हे भाविक भक्तांची संख्या वाढू लागली आहे आणि वाढतच जाणार आहे. आणि त्यामुळे इथून पुढे पौर्णिमेपर्यंत पंढरीत आणि चंद्रभागा काठावर अवघे गरजे पंढरपूर चालला नामाचा गजर, देह जावो अथवा रहो पांडुरंग चरणी दृढ भावो, हेच चित्र दिसून येणार आहे. संतोष कुलकर्णी, Jai Maharashtra News, पंढरपूर.